चला चला चला, आटपा लवकर, पटा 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 पटा.
चला, मोहोळाची जत्रा संपली तरी नेलं नाही तुम्ही.
अगं अजून हाय की.
हाय का?
कुठे चालला शिवानी?
कसलं दिसाली हो मी?
हा
तुम्ही एवढं पांढरं दिसायला आणि मी कशी दिसायला?
ठीक आहे, दिसायला की जवळ आल्यावर. तर मित्रांनो, आमच्या मोहोळमध्ये मोहोळची यात्रा आहे, गणप कशी नागनाथ महाराजांची.
आयफोन तुमचा भंगार आहे.
<laughs> तर या यात्रेला चाललो आम्ही सहपरिवार सहकुटुंब. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, लय मजा येणार यात्रेत. होय, खरेदी करायची, तिथे
हा,
दरवर्षी काय काय करायचं
खायचंय, यात काय बसायचं नाही म्हणते पाण्या मिळत कशात, पण खाऊ बिऊ तर घाल तुला खरेदी बिरेदी.
तुझ्या नादानी आम्हाला बी नाही.
होय बघ की.
जावा की तुम्ही, मला काय.
हा एकट्याच काय मजा येत नसली एकटीला.
हा
उड्या
हा,
त्या वर्षी छकुली बी
मारायचा.
बारक्या लेकरांना बारक्या ह्यात कशात बसतो मग जाऊ दे, पोरीने जाऊ त्यांच्या त्यांच्या त्या गावाला बसतील.
नाही आली, कोणाच कुठल्याच पुरी आले नाही त्या यंदा.
होय, तर चला जाऊया, मस्त मजा करू, एन्जॉय करू जत्रेमध्ये मस्त. हा? गावची जत्रा आहे ना. चला निघाला बघा गाडीत बसून. हे मज्जा हवा आहे आता यात्रेमध्ये. यात्रा म्हणले की गावची यात्रा लय मजा असते बुवा.
अरे, लयच मजा असते.
होय, योग्यताच नाही का त्याला खायचं आहे म्हणे यात्रेला, दुसरं काय नाही. जर कोणाची आवड कसली तर कोणाची आवड कसली. होय, हा,
कोणाला बसायची आवड.
बाकी खेळत बस.
फुल एन्जॉय करता, फुल एन्जॉय बघत राहा व्हिडिओ, लय मजा येणार आहे. होय, चला गाडी पार्किंग केली मस्त एका जागेला.
चला, महिना इथं पार्क केली.
हा, यातनं एक किलोमीटर खाली जायचं चालतं आपल्याला वादा.
चला
चला, ती पहाड्या नव्हती त्यावेळेस का.
चला चला, जत्रेला चला.
चला चला, आपल्या मोहोळच्या महाराजांचं दर्शन घेऊया. चल वर.
साईडला ये थोडं.
हा,
का ना
मंदिर छान आहे का? एक नंबर, छान सजवलं ना.
एक नंबर सजवले, कसलं भारी.
चला चला, झालं का सगळं?
चला, झालं, देवदर्शन झालं.
करा खरेदी, तुम्हाला काय करायची खच कडून दिलं पोट टाका जाऊ.
पड कड करू ना.
कडू कडू. कशा तुला काय घ्यायचंय ग?
मला पाडसान ती पावली.
बरं बरं, तुला काय घ्यायचंय ग?
मला पाहिजे बाबी.
तुला काय घ्यायचंय?
मला वय मला काय घ्यायचं बरं, झोक्यात बसायचं.
हा, जोक्यात बसतच म्हणते. हे बघा इकडं सगळं स्टॉलच आहे. ते मोठा पाळणा, हे सगळे खरेदी करायचे स्टॉल.
हे वरचं सेक्शन आहे, अजून खाली जायचंय, खाली पण पाळणं आहे आणि पलीकडे आहे, अजून खरेदी करायचं आहे चांगलं चांगलं.
आहे ना?
हा हाय हाय.
कसली जाय नाही बाई, चांगलं नाही. असं ही पाहिजे पॅकेटची.
काय काय घेतलं दोघींनी? अय खेळणं दाखवा, खेळणं दाखवा, खेळणं दाखवा तुमचं. वाव,
तिकडे बाहेर लावता येत नाही.
चालू खायचं.
आलं का?
ठीक आहे, ओक सगळं
फिरून फिरून झाल्यावर खाऊ घे, नाहीतर इथं जिरून जायचं.
सगळं स्टॉलच आहे तो. असं करायचं हे आमच्या बायकोला सगळं खायचं आवडतंय का नाही का? म्हणलं खायचं आलंय सांगावं तुला एकदा, आठवण तर करून द्यावी होय. हा
लेकरं खेळायचं म्हणायला ती, ह्याच्यात जाऊ द्यायचं का?
कशाच आहे? हा त्यात जाऊ दे, ह्यात जावा खुशी जीवाने, ह्यात जावा, यात जावा, यात जावा. हा जावा जावा. ए जावा रे दोघींनो, जावा करा मज्जा.
खुशी, तू इकडून जा, इकडून
कसं आहे? ए मज्जा कशी आहे? हवा आहे का नाही? पोरे हो जाती का तू?
मग हे, मी असते लेकरांचं आहे ते. हो का ते चाललं बरं.
ए बसा पाळण्यात बसा,
पाळण्यात नाही गाडीत.
गाडीत जा. तुला बसायचंय का?
मला विचारतो
चला करा ही तर बी खरेदी. तुम्हाला काय करायचं? लय मोठ्या स्टॉल मध्ये आलोय.
करू ना किचन घ्या आपल्याला.
हा हा क्या क्या तुम्हाला काय घ्यायचं का? अ बारक्या लेकरा चष्मा द्या हो दोन. हो फुल ये दे, ये चमकी चमकी का, चमकी चमकी का देऊ. हा ये देऊ, चलेगा. ए चष्मा धरा तुम्हाला,
हो, एकच नंबर चष्मा आणला.
एक नंबर आहे ना?
मला मला असतोय ही बसत नाही मला.
चल. हा खुशाला दे, खुशा घे तुला चष्मा. हवा बायकोची खरेदी घे म्हणून काय बी खरेदी करायची. हवा येऊ ताई. डब करू याला, डबिंग करू, डबिंग. चला ही खरेदी केलं बायकोनं दोघी लेकरांसाठी.
काय घ्यायचंय?
आणि हिला
बॉक्स द्या फक्त. काय इडून इडून
हा आता खायचं काहीतरी.
चला मग. चला लोणी डोसा आला, लोणी डोसा खाऊन टाका. कोणाला पाहिजे पडापडा खावा. घ्या रे, ए घ्या.
सगळ्यांनी खाऊ घे.
हा, घ्या सगळ्यांनी खावा मग. ए घे रे पोरा, तोंडानं खा.
खाऊ घे, गरम गरम खाऊ.
पेपर डोसा आला, पेपर डोसा आला. लय प्रकारचं खायला आहे.
वेगवेगळ्या प्रकारचा डोसा मागितले.
हा ते झाला पेपर झाला, लोणी झाला.
चला आता मसाला डोसा आला.
क्या खाय झालं, बटाट्याचं खावा.
यो लय भारी लय.
गरगरीत आलं गरगर. चला पंची डोसा आला, पंची डोसा.
पणजी डोला.
तीन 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 लेअर आहे त्याच्यावर. रोख योग्य खायला ढेलं पडत नाही. काय काय खाती ग? हा
आता मी एकटे खाते का हो?
घ्या कुल्फी घ्या, चला कुल्फी घ्या.
लांबडे पाहिजे ना.
लांबडी मग दोन घे ती, दोन घे ती, दोन ही घे. आता नाही तुम्हाला मागाशी खावा म्हणलं जरा उड्या मार. चला घ्या बोंगा, घ्या बोंगा वाजव. हा
जत्रा त्याच्याशिवाय मजा नाही.
हा खुशाल आहे, खुशाल दे. असला फुगा घ्यायचा ना तुम्हाला? असला फुगा घ्यायचा ना? हा, घ्या. चला शिवानीची यात्रा झाली, तुमची जत्रा झाली, आता निका घरी. होय लय झाली खरेदी, खाणं बिणं.
निघा घरी चला.
होय चला आम्ही चाललो घरी आता.
हे लय चित्र.
यात्रेचा व्हिडिओ कसा वाटला सांगा. होय.